We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away. Feel the clouds on your shoulder. Touch the sky, feeling bolder. Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high, higher. Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, higher, higher.
गरज नाही आहे माझी, कारण तुम्हाला सगळ्याला आता माहिती होऊन गेले की माझे व्हिडिओ उशिरा येत आहेत म्हणून.
Break the mold, then press repeat.
तर चला पुसायचं आहे सगळं घर आणि त्याच्यासाठी पुसून घेते.
Get 'em up, get 'em up on the edge of their seats. Set your aim a little higher. We're gonna go, gonna go, gonna go there.
आणि तेहतीस कोटी देव जसे घरी येतात.
Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high, higher. Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, high, higher.
हा पण चॅनल कसं वाटतं
We've been waiting for so long.
कारण भरपूर दिवस ऐकत आले त्याच्यामुळे.
We've been waiting for this time to begin.
तर आज पुरण घातलं होतं आम्ही, puran poli स्वयंपाक होता, त्याच्यामुळे अगोदर सगळं घर स्वच्छ पुसून झालं.
We ain't getting any older. I kinda feel a little younger.
छान असं म्हणजे पुसून घेतलं फरशी वगैरे पुसून घेतली.
Going up, going out, going all the way. Going high, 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 high.
पण मी ना ते पुसायचं ते स्टँड असतं ना, तर ते अजून काहीच मी वापरलेलं नाही आहे, आणलेलंच नाही.
Going up, going out, going all the way. Going high, high, higher.
कारण मला काय वाटतं ना, काय त्याला एवढी स्वच्छ आपण फरशी किंवा हे ते करायला बघत नाही एवढी स्वच्छ जेवढी पाहिजे तेवढी.
Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, higher, higher.
हातानं कसं आपण जे रियाज पुसू शकतो हातानं. आणि त्याच्यानं काय होतं ना, नुसतं म्हणजे पूर्ण जेवढं आपल्याला मधली मधली बाजू दिसते तेवढीच आपण पुसून घेऊ शकतो. आणि कडे कोपरे म्हणजे फरशीच्या क आपल्या रूमच्या कोपऱ्या कोपऱ्याला जे ख खान घाण बसलेली असते तर ते घाण नाही निघत. त्याच्यामुळे मी काय ते अजून स्टँड आणलेलं नाही आहे फरशी पुसायचं, त्याच्यामुळे मी हातानंच पुसते अजून तरी. नाहीतर मग एकेकाच्या फरशीवर ना एकदम कोपऱ्याला इथून तिथून इतका थर काळा बसलेला असतो ना, तर ती बघूनच कसं तरी वाटतं, घाण वाटतं. कारण मी एक जणाच्या घरी बघितलं होतं गेल्याच्या नंतर, पण मला म्हणावं म्हणून माझ्या नरड्यापर्यंत आलं होतं, पण मी नाही म्हणले. कारण एखाद्याला म्हणजे बोलायला आवडतं नाही आवडतं, एखाद्याला काय वाटतं की आम्ही कुठं घरी बसून असताय तुमच्यासारखं, तुम्ही घरी असताय म्हणून एवढं करताय म्हणून. पण किती जरी काम असलं ना तर घरासाठी माणूस वेळ काढतंच काढतं. त्याच्यामुळे मग मी तसलं म्हणजे हातानंच फरशी स्टाईल वगैरे पुसून घेते सगळं.
अजून तर काही वापरलेलं नाही, जेव्हा आणायचे तर तेव्हा आणू. तर आता इथं छान असं सगळं माझं घरातलं जे बी काही म्हणजे पारूसं काम होतं तर ते सगळं झालं. घर वगैरे स्वच्छ करून घेतलं, गॅसची पूजा करून घेतली आणि आता इथं करायची आहे देवपूजा, कारण बाहेरची पण पूजा करून घेतली. मी तुम्हाला पण तुम्हाला तर तेवढ्या व्हिडिओमध्ये माहिती झालं की मी अगोदर बाहेरचं उरकते. असं म्हणतात की सूर्याला सकाळी सहा वाजल्यापासून जे आठ वाजेपर्यंत पाणी घालायचा योग असतो, म्हणजेच अर्घ्य द्यायचा. तर तेवढ्या वेळामध्ये आपल्या सूर्यनारायणाला आधी अर्घ्य द्यावा लागतो. आणि आजच्या दिवशी तर म्हणजे जे पण लोक सूर्याला पाणी घालत नाही तर त्यांनी तर आजच्या दिवशी महत्त्वानं सगळ्यात अगोदर बाकीचे सगळे कामं सोडून ते काम आधी करावं आजच्या दिवशी, कारण आजच्या दिवशी ना सूर्याला जास्त मान आहे. असं म्हणतात की सगळ्या देवांचा राजा सूर्यदेव आहेत, म्हणून त्यांना सगळ्यात अगोदर अर्घ्य द्यायचा असतो आजच्या दिवशी. म्हणून मी अगोदर अर्घ्य दिलं आणि त्याच्यामध्ये ना हळदी कुंकू गोमूत्र, आपल्या घरात जर समजा गंगाजल असेल तर गंगाजल, माझ्याकडे गंगाजल काय नाही त्याच्यामुळे मी गोमूत्रच टाकलं आणि तो तुळशीची पूजा आणि सूर्यदेवांचा अर्घ्य देऊन घेतला. आणि आता इथं घरातली देवपूजा करून घेते, कारण घरातली देवपूजा करून घेतल्यानंतर बाहेर टाईम कसा निघून जातो कळत नाही. आणि एकतर आमच्यात सातला पाणी येतं नळाला, त्याच्यामुळे ना आठ वाजेपर्यंत पाणीच राहतं, मग बाकीचं तेवढ्या वेळामध्ये कोणतंच काम होत नाही. म्हणून मी अगोदर बाहेरचं उरकून घेते, नंतर ते घरातली देवपूजाला काही थोडाफार उशीर झाला तरी चालतो म्हणून. तर आधी मी सगळं बाहेरचं करून घेतलं आणि ती छान अशी देवपूजा केली आहे. आणि आता इथं आमच्या शेजारला एक आजीबाई वारलेत असं म्हणजे पाच सात दिवस झालं, त्याच्यामुळे ना आता गल्लीत फुलं कुणी तोडत नाही झाडाचे, भरपूर फुलं राहतात झाडाला, त्याच्यामुळे ह्यावेळेस मला फुलं जास्त भेटले. नाहीतर मग देवपूजा सगळ्यालाच गल्लीत करायचं म्हणलं ना तर मग फुलं भेटत नाहीत कसलेच, मी तर जातच नाही फुलाला बरेच दिवस झाला आता. पण आता मला माहिती होतं की फुलं झाडाला भरपूर असणार आहेत, म्हणून जास्वंदीचे लाल फुलं आणले आणि जेवढे जास्त फुलं असेल ना तर तेवढे देव भरून दिसतात. आणि आमच्यात पण भरपूर झाडं लावलेत, पण झाडाला एवढे काही फुलं येत नाही, दोघं दोन चार दोन चार असे येतात त्याच्यामुळे. तर आता इथं छान असे उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं मी. सकाळी उठल्या उठल्या ना अगोदर उंबरठ्यावर पाणी टाकून घेते मी, पुसून घेते आणि नंतर मग दुसरं पाणी टाकून पुसून हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. कारण आजच्या दिवशी आपल्या घरी देव येणार आहे ते, आणि रथसप्तमी म्हणलं ना तर रथात बसून देव येतात असं म्हणतात, त्याच्यामुळे मग उंबऱ्याचं हे हळदीचं लेपन, उंबरठ्याची पूजा वगैरे झालीच पाहिजे आजच्या दिवशी. हे सगळे कामं बाजूला ठेवले तरी चालतात, पण आपल्या घरी जेव्हा पाहुणा येतो ना, पाहुणा येणं म्हणा, दारातून कोणी जाणं म्हणा, ते काय म्हणतात अंगणाची कळा घर सांगतं. त्याच्यामुळे देव आल्यानंतर अगोदर आपल्या उंबऱ्याला बघतात आणि नंतरच ते घरात येतात. लक्ष्मीचं पण तसंच आहे, आधी ती उंबरठ्याला बघते आणि नंतरच घरात पाऊल टाकते, कारण उंबरठ्यावरून तिला समजते की ह्यांच्या घरात घरात कसं असेल. त्याच्यामुळे मग हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे महत्त्वाच्या दिवशी तरी, कमीत कमी रोज भले नाही होऊ द्या पण महत्त्वाच्या दिवशी. तर बघा इथं छान अशी देवपूजा झाली आहे. इतके दिवस परडी काही पूजाला नव्हती आमची, पण आता परडी वगैरे पूजाला ठेवलेली आहे वर्षश्राद्ध झाल्यापासून, नाहीतर आधी बांधूनच ठेवलेली होती. तर परडीची छान अशी पूजा करून घेतली मी आणि डाळ शिजवायला ठेवली होती बाहेर चुलीवर, त्याच्यामुळे माझे बाकीचे घरातले कामं चालू होते. आणि आज ना डाळ शिजायला एवढा उशीर लागला ना की काय सांगायलाच नको.
किती पाणी टाकलं पाणी टाकलं तरी डाळ काही शिजत नव्हती आणि पाणी उकळवून त्यात डाळ टाकली होती तरीसुद्धा आज डाळ शिजलीच नाही. दगडावणी निब्बरच डाळ राहायला लागली. माहीत नाही कशामुळं झालं. आम्ही तर कंटाळून गेलो होतो शेवटी शेवटी ना. एवढं माझं काम केलं मी, देवपूजा केली, एवढे दोन रुमा झाडून काढल्या, सगळ्या स्वच्छ केल्या, छान असं जिथल्या तिथं ठेवल्या, तरीसुद्धा डाळ शिजली नाही. विचार करा मग माझं तुम्हाला दाखवायला दहा पंधरा मिनटाचं काम असेल, पण मला ह्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास गेला होता, तरी डाळ शिजली नाही. कंटाळून मग नंतर मग मिक्सरमधूनच डाळ काढली, पुढे दिसेलच तुम्हाला. पण इतकं काम सोपं गेलं ना माझं, भले डाळ शिजायला उशीर लागला पण त्या डाळ शिजण्याच्या वेळामध्ये माझे बाकीचे पण घरातले कामं झाले सगळे. आणि डाळ शिजल्याच्या नंतर मिक्सरमधून काढल्याच्या नंतर मला पुरणाचं किती सोपं काम गेलं हे तुम्ही पुढे बघायलाच आता. मला तर आजचं इतकं सोपं काम वाटलं ना, तर एवढ्या आत्तापर्यंत मी जेवढ्या वेळेस पण पुरण घातले ना तर तेवढ्या वेळापासून मला आजचं काम जास्त सोपं वाटलं पुरणाचं. काहीच वाटलं नाही, एकदम इझी असं पुरण वाटून झालं. आणि तरी पण जास्ती काही घातलं नव्हतं, एक गिलासच घातला होता, कारण खाणारे आम्ही दोघी तिघीच होतो आणि देवाला नैवेद्य पाहिजे म्हणून पुरण घातलं होतं खरं तर. कारण संक्रांती दिवशी आम्ही फक्त तिळाच्या पोळ्या केल्या होत्या, त्याच्यामुळे आज पुरण घातलं होतं. तर इथं सगळ्या झाडून काढताना जे बी काही समोर एक दोन जाळी दिसते तर ते जाळी वगैरे सगळी काढून घेते, नाहीतर आपलं असं लक्ष जातं, पण आवर्जून जाळी काढायचं म्हणलं ना लक्ष जात नाही. त्याच्यामुळे मग झाडून काढलं ना तर हातासारखं दरवाजाच्या कडेने पाठीमागून हे ते सगळे जाळी वगैरे काढून टाकली. तर इथे बघा बाहेर काकूची डाळ शिजवायला चालू होती, तर डाळ शिजवली छान अशी, म्हणजे शिजली नाही थोडीसं मोठाटच बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की डाळ किती मोठाट दिसते.
हां. हं?
तर तर आपली बघा इथं छान अशी देवपूजा पण झाली आहे, कारण मागाशी व्हिडिओमध्ये लाईट गेली होती.
आज आहे रथसप्तमी असं आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सरासारखं काम झाले, आता स्वयंपाकाला लागायचं आहे. आता आज पूर्णाचा स्वयंपाक घातलाय, चला मग भेटू नंतर.
तर बघा माझं बोलणं झालं तोपर्यंत आमटी करून घेतली. इथं आमटीला मीठ नंतरच उशिरा टाकलं. तर बघा पुरण मी मिक्सरमधून काढून घेतलं इथं आणि छान असं आत्ता ह्याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकायची, तसं तर गूळ पण होता पण गूळ काय टाकला नाही, साखर आम्हाला साखरेची सवय आहे त्याच्यामुळे साखरच टाकून घेतला. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं. तुपाने एकदम सॉफ्टपणा येतो पोळीला पण आणि पुरण पण छान लागतं तुपामुळं, त्याच्यामुळे मग तूप टाकून घेतलं आणि छान असं हलवल्यानंतर वरून साखर टाकली. आणि आमचं जरा गोड जास्तच खातात त्याच्यामुळे साखर पण मी जास्तच टाकली होती. इतकं छान पुरण झालं ना, खूप छान झालं. कढईसुद्धा घासायची गरज लागली नव्हती, एवढं छान पुरण झालं होतं आजच्या दिवशी. म्हणजे चकाचक अशी कढई राहिली होती पुरण त्याच्यामध्ये हलवलं तरी. आणि मला पुरण वाटायलासुद्धा एकदम इझी गेलं, दोन मिनटात तर पुरण वाटून झालं होतं. एवढं छान आजचं पुरण झालं होतं ना, मला तर इतकं आवडलं ना आजच्या दिवसाचं पुरण की सांगायलाच नको. कारण आता कसं झालं माहिती आहे का,
आता फक्त पोळ्या आणि भजे राहिलेत. भजे गरम गरम छान लागतात, त्याच्यामुळे महागं ठेवलेत भजे आम्ही. आता करायचे ते, आता फक्त पोळ्या करायचं. आज डाळ शिजली नाही आज, त्याच्यामुळे आम्हाला एवढा कुटाणा झाला ना. मिक्सरमधून काढायचं मग ते व्यवस्थित करायचं, त्याच्यामुळे जरा उशीर लागला आज. शेंगदाण्याच्या कुटाच्या पोळ्या केल्या होत्या, तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या, त्याच्यामुळे आज पुरण घातलं आहे थोडंसंच.
एक गिलासभर पुरण घातलं आहे, जास्तीचं काही नाही घातलेलं. तर आज माहीत नाही काय झालं डाळीला, तर डाळ शिजली नाही आज, त्याच्यामुळे मग किती कुटाणा झाला कंप्लीट. अर्धा पाऊण तास डाळ शिजवावी लागली तरी शिजली नाही. मग शेवटी मिक्सरमध्ये काढली आणि त्याच्यात तसं साखर आणि तूप टाकून आता ते चालू आहे हलवायचं.
तर बघा इकडे बोलायला तोपर्यंत माझं पुरण किती छान झालं आहे. एवढ्या म्हणजे आता कसं झालं आहे ना की म्हणजे आत्ता लेकरं असो, बायका असो, माणसं असो, कोणाला पण झालं तर ना एकदम सोपे कामं असावे वाटते ते, अवघडाचे काम कोणाला नसावे वाटते ते. त्याच्यामुळे आजचं काम मला जास्त आवडलं माझं पोळ्याचं. तर बघा इथं कढईसुद्धा माझी किती चकाचक अशी निघले आहे. मला जास्त म्हणजे कष्ट करावे नाही लागले पुरणामुळं पण आणि भांड्यामुळं पण. भांडे पण आज जास्त पडले नव्हते, कारण आमटी करून घेतली होती, भज्याचं पीठ मळून ठेवलं होतं, चपात्याचं पीठ मळून ठेवलं होतं आणि आता इथं पुरण वाटायला चालू आहे माझं. कारण आज मिक्सरमधून काढल्यामुळे जास्त काही कष्ट घ्यावे लागले नाही पुरणाला, नाहीतर एक एकदा इतका हात अवघडून जातो ना, कधी पुरण संपल कधी पुरण संपल असं वाटतंय. तर बघा इथं पोळ्या करायला चालू झाल्या माझ्या लगेच फायनली. आणि पापड तळून घेतले होते, पण भज्जे मात्र महागं ठेवले होते, कारण ना भज्जे गरम गरम छान लागतात, त्याच्यामुळे मागं ठेवले होते. तर आपल्या पोळ्या बघू आता कशा होत्यात. तर
आमटी कशी झाली काय माहिती. लुसलुशीत अशी पोळी किती सुंदर झाली बघा. ये देखो मेरी मम्मी करती है इतने अच्छा. सुंदर अशी भाजली आहे, गव्हाळ गव्हाळ. ये देखो गाइस, हो गई पोळी.
तर बघितलं तुम्ही पोळ्या किती छान झाल्यात. हा एकदम असं होटानं खायच्या पोळ्या झाल्यात, कारण आमची आई म्हणते पोळ्या अशा व्हावं की होटानं खाता याव्या, ज्यांना दात नाही त्यांना असं पोळ्या खाता यावं, अशा पोळ्या व्हावं म्हणून. तर माझ्या आता येईलच छान अशा पोळ्या <laughs> जशा पाहिजे तशा. त्याचा टाईमच जात नव्हता, त्याच्यामुळे टाईमपाससाठी आमचा आज काहीतरी खेळ चालू होता इंटरेस्टिंग.
हा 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 आले आले आले.
देखो गाइस, ए
ए त्याला चिटकट यायला लागले, तू टाकत असेल.
आ वाह
काहीतरी.
वाह वाह.
हा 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 आला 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 आला.
हां उठून उठून
अरे अरे ये देखो,
टाक.
उठून डायरेक्ट हाताला.
किती वेळ ट्राय केलं, एकाच होता वरी माचीस गेला नाही. आणि किती वेळा ट्राय केलं, माचीस तुटून फुटून खाली आला, पण तो वरी काय गेला नाही.